मुंबई पुणे प्रवास नको रे बाबा अशीच सध्या सगळ्या प्रवाशांची मानसिकता बनली आहे, ज्याचं कारण मागच्या काही दिवसामध्ये अनेकांनी अनुभवलंच असेल. एक गॅस टँकर उलटला आणि तब्बल 32 तास वाहतूक कोंडी, जी आतापर्यंतची सगळ्यात मोठी वाहतूक कोंडी मानली जाते आणि त्यावेळी प्रशासन अक्षरशः फेल ठरलं, यात काही शंकाच नाहीये. आणि त्या वेळात प्रवाशांना शारीरिक, मानसिक, आर्थिक सुद्धा नुकसान हे सहन करावं लागलं, तो वेगळाच आहे. पण खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, शौचालयाची सोय नाही, एकीकडे ही सगळी वास्तव परिस्थिती आणि दुसरीकडे सरकार म्हणतंय की नागरिकांसाठी लवकरच मिसिंग लिंक करणार आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडी होणार नाही, बाहेरची वाहनं ही शहरांच्या बाहेरून जातील. पण आता नागरिक संताप व्यक्त करत म्हणतायत की मिसिंग लिंक जो सध्या मिसिंगच आहे तो प्रत्यक्षात दिसणार कधी? चला तर याबद्दलच सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया आणि मिसिंग लिंक खरंच असेल तर याचा फायदा काय होऊ शकतो हे सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यातील सर्वात व्यस्त महामार्गांपैकी एक असणारा महामार्ग कोणता, तर याचं उत्तर निश्चितच मुंबई पुणे महामार्ग ठरेल. भरमसाठ टोल देऊनही याच कोंडीच्या मार्गाने प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. साऱ्या दक्षिण भारताला, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा महामार्ग आहे आणि तशा अर्थाने ही महाराष्ट्राची लाईफलाईनच म्हटली जाते. सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरलेल्या या महामार्गाला कालांतराने वाहतूक कोंडीचं ग्रहण लागलं आणि त्यातच आपण पाहिलं की एका टँकरचा अपघात होतो आणि तब्बल 32 तास महामार्ग ठप्प होतो. म्हणजेच मेगा हायवे म्हणून ओळखला जात असलेल्या या हायवेवर वाहतूक कोंडीमुळे ST सेवा सुद्धा बंद कराव्या लागल्या. प्रवाशांना हाल झाले. तासन तास गाड्यांमध्ये रस्त्यावर अन्न पाण्याशिवाय प्रवाशांना बसून राहावं लागलं. दरम्यान या महामार्गावरून दररोज सुमारे 75,000 वाहनं धावतात. यातील 25,000च्या आसपास वाहनं ही जागच्या जागी त्या दिवशी थबकली होती. यामध्ये truck, tanker, ST, buses, car, ambulance, tempo अशी सर्वच वाहने कोंडीमध्ये अडकली आणि 25 किलोमीटरपेक्षा जास्त प्रचंड दाटीवाटीचा वाहनतळ इथे तयार झाला. या सगळ्याकडे प्रशासनाने तातडीनं काहीही उपाययोजना न करता बघ्याची भूमिका घेतली. मात्र या सगळ्याच स्तरावरून याबद्दल नंतर टीका व्यक्त केल्या जाऊ लागल्या असताना वाहन चालकांना झालेल्या त्रासाची गंभीर दखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून या पुढील काळामध्ये अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी विशेष आपत्कालीन वाहतूक आराखडा मुंबई पुणे द्रुतगती महामार्गासाठी तयार करण्याचे निर्देश त्यांनी MSRDC कडे त्याचप्रमाणे पोलिसांना सुद्धा दिलेले आहेत. दरम्यान मगाशी म्हटल्यानुसार हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र भरमसाठ टोल भरूनही या सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागणाऱ्या प्रवाशांनी प्रशासनाला मिसिंग लिंक कुठपर्यंत आहे, तो कधी पूर्ण होणार याबद्दलही सवाल उपस्थित केलाय. दरम्यान बहुचर्चित आणि महत्त्वाकांक्षी असा मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यामध्ये असून ते तातडीने पूर्ण करून हा टप्पा लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देशही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विभागाला दिलेले आहेत. आणि ही लिंक सुरू झाल्यानंतर मुंबई पुणे प्रवासातील अंतरही वाचेल, त्याचप्रमाणे अशा घटना घडल्यास पर्यायी वाहतुकीचा मार्गही कामाला येईल असं सांगून त्यांनी MSRDC त्याचप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांशी विस्तृत चर्चा केली आहे आणि आपत्कालीन आराखडा तयार करायला सुद्धा सांगितलेला आहे.
दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या या भूमिकेवर माजी आमदार मोहन जोशी यांनी म्हटलंय की एका टँकर चालकाच्या हलगर्जीपणामुळे अपघात होतो आणि महामार्गावरील वाहतूक ठप्प होते. सुमारे 30 तास वाहनं अडकून पडल्याने प्रवाशांचे शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान होतं. सरकारी यंत्रणा ढिम्मच राहते. अडकून पडलेल्या लोकांना पाणी आणि बिस्किटं ही मदत अतिशय उशिरा आणि तुटपुंजी मिळते आणि यावर तातडीने उपाययोजना करून मात करण्याऐवजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या सरकारने केलेल्या कामाची यादी देत राहतात. हा सगळा प्रकार उद्वेगजनक आहे असं मोहन जोशी यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान ज्या प्रकल्पाबद्दल वारंवार बोललं जातंय त्याच मिसिंग लिंक प्रकल्पाबद्दल सुद्धा जाणून घेऊया. सध्या मिसिंग लिंक मधील 12 मीटरचा स्लॅब जोडण्याचं काम सुरू आहे. ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजीचा हा पूल असून देशातील पहिला आणि जगातील चौथ्या ते पाचव्या क्रमांकावरचा हा मिसिंग लिंक आहे. हा पूल जमिनीपासून तब्बल 520 फूट उंच आहे आणि याबद्दल आणखी सांगायचं झालं तर मिसिंग लिंक जगातला सगळ्यात रुंद बोगदा असून हा मार्ग लोणावळा लेकच्या खाली 1000 फूट असणार आहे. तर जगातला सर्वात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून हा मिसिंग लिंक तयार केला जातोय. याशिवाय मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक प्रकल्पामुळे 6 किलोमीटरने अंतर हे कमी होणार आहे आणि या मिसिंग लिंक प्रकल्पामुळे खोपोली एक्झिट पासून लोणावळ्यापर्यंत दोन्ही दिशेने 4 मार्गिकांसाठीचे 2 बोगदे उभारण्यात आलेले आहेत. यातील पहिला बोगदा 8.92 किलोमीटर इतका आहे तर दुसरा बोगदा हा 1.75 किलोमीटर इतका आहे. तर या बोगद्याला जोडणारा आणि टागर व्हॅलीवर बांधला जाणारा केबल स्टेड पूल जमिनीपासून सुमारे 132 फूट उंचीवर आहे. हा प्रकल्प 2019 मध्ये सुरू करण्यात आला असून अनेकदा त्याला मुदतवाढ सुद्धा आतापर्यंत देण्यात आली आहे आणि आता लवकरच हा लोकांच्या सेवेत येईल. त्यामुळे नेहमीच्या वेळेपेक्षा मुंबई पुणे प्रवासासाठी अर्धा तास कमी लागणार असं म्हटलं जात असून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर या प्रकल्पामुळे ट्रॅफिक कमी होणार असल्याचा दावा सुद्धा करण्यात आलाय. दरम्यान मिसिंग लिंक अद्यापही पूर्ण न झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर यांनी सुद्धा आरोप केलाय आणि ते याबद्दल म्हणाले की मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी होण्याचं मुख्य कारण आहे घाटातील काही अरुंद भाग. यावर पर्याय म्हणून मार्च 2019 मध्ये 13.5 किलोमीटरचा मिसिंग लिंक प्रकल्प राज्य रस्ते विकास महामंडळाने हाती घेतला. हा प्रकल्प मूळ उद्दिष्टानुसार 2022 मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र कोरोना संकटामुळे तो 2 वर्ष पुढे गेला आणि तो 2024 मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं. त्यानंतर तारीख पे तारीख करत आता हा प्रकल्प पूर्ण होण्याचा नवीन मुहूर्त 1 मे 2026 असा झालाय. 13.3 किलोमीटरच्या या प्रकल्पामध्ये 2 बोगदे आणि 2 पूल हे बांधण्यात येणारे. सह्याद्रीमधला हा अवघड टेरेन आहे असं कारण सांगून विलंबनाचं समर्थन केलं जातं आणि याच सह्याद्रीमध्ये 30 वर्षांपूर्वी 90 बोगदे आणि 2000 पूल असलेला 740 किलोमीटरचा कोकण रेल्वे प्रकल्प 1990 ते 1998 अशा 8 वर्षात पूर्ण करण्यात आला होता. हे देखील लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि या काळापेक्षा तंत्रज्ञान मशिनरी कितपट पतीने अद्ययावत झाली असून हा मिसिंग लिंक प्रकल्प रखडण्याची चौकशी होणं गरजेचं आहे. या प्रकल्पासाठी जनतेच्या कराचे 6500 कोटी रुपये खर्च होणार आहेत आणि गेल्या 36 तासात वाहतूक कोंडीत अडकून पडलेल्या हजारो वाहनं, नागरिक यांचा वेळ आणि पैसा याचीच किंमत कदाचित यापेक्षा जास्त असेल असं देखील त्यांनी म्हटलंय. याशिवाय प्रशासनाची उदासीनता, निष्क्रियता आणि असंवेदनशील वर्तणूक या सगळ्याच्या मुळाशी आहे आणि असहाय्य नागरिक तडफडण्याशिवाय काहीच करू शकत नाही हेच दुर्दैव असं देखील वेलणकर यांनी म्हटलेलं आहे. आणि कुठेतरी वेलणकर यांनी अगदी योग्य गोष्टीवर भाष्य केलं असं म्हणता येईल, कारण आपल्याकडे नुसताच रटाळ कारभार चालतो, आश्वासनांवर आश्वासनं दिली जातात, सर्वसामान्य जनता जगली मेली कुणालाही कणभर फरक पडत नाही, कारण आम्हाला तुमच्याकडून मतं मिळाली, तुमची गरज संपली. असो, याबद्दल आपण कितीही बोललो तरी त्रास हा सर्वसामान्यांनाच भोगावा लागतो. यामुळे आता बघूया की मिसिंग लिंक खरंच कधी लोकांच्या सेवेत येतोय आणि तोपर्यंत जनतेला अजून किती वेळा अशा वाहतूक कोंडीचा आणि त्रासाचा सामना करावा लागतोय. तूर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं प्रामाणिक मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.